महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
केज बीड. जनविकास परिवर्तन आघाडीचे प्रमुख हारुणभाई इनामदार व नगराध्यक्ष सौ सीताताई बनसोड यांचा मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात जाहीर प्रवेश. असंख्य कार्यकर्त्यांना घेऊन मुंबईकडे रवाना. जनविकास परिवर्तन आघाडीचे प्रमुख हारुणभाई इनामदार व नगराध्यक्ष सौ सीताताई बनसोड हे असंख्य कार्यकर्त्यांना घेऊन मुंबईकडे रवाना. उद्या ठीक 5 वाजता वानखेडे स्टेडियमवर मुंबई या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार आहे. यासाठी केज तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांना घेऊन आज हारुणभाई इनामदार व नगराध्यक्ष सौ सीताताई बनसोड यांचे मुंबईच्या दिशेने प्रयाण झाले आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की गेल्या अनेक दिवसापासून सुरू असलेल्या चर्चेला आता मिळणार पूर्णविराम. गेल्या लोकसभा विधानसभा निवडणुकीपासून हारुणभाई इनामदार यांचा पक्षप्रवेश कोणत्या पक्षात प्रवेश होणार अशा चर्चा सुरू होत्या, परंतु आज अचानक मुंबई येथे हारुणभाई इनामदार यांनी सांगितले की मी अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहे असे स्पष्ट केले. यावेळी केज तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांना घेऊन मी मुंबईकडे रवाना. यावेळी बोलताना हारुणभाई इनामदार यांनी आपल्या प्रतिनिधी स्पष्ट केले की आम्ही अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश करणार आहोत, कारण विकास करण्यासाठी अजितदादा हेच नेतृत्व आमच्या शहरात विकास कामे करण्यासाठी योग्य आहेत व आमचा दादावर विश्वास आहे. त्यामुळे आम्ही प्रमुख कार्यकर्त्यांना घेऊन पक्षप्रवेश करणार आहोत. महाराष्ट्र टुडे न्यूज प्रतिनिधी वसंत सोनवणे, केज, बीड.
विकासाचं तुम्ही हे देखील पाहिले, स्वप्न देखील पाहिले. मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही बजरंग बाप्पा सोबत होतात. पण नेमकं आता असं काय झालं बजरंग बाप्पाचं तुमचं की आज तुम्ही राष्ट्रवादी पकडता?
लोकसभा निवडणुकीमध्ये जनविकास परिवर्तन आघाडीने पंकजाताईचं काम केलं. मी स्वतः मोदी साहेबांच्या स्टेज शेअर केला आणि अहोरात्र प्रयत्न करून इतिहासात तेवढी मतं पडले नसतील तेवढी मतं आम्ही सगळ्या गोष्टीचा मुकाबला करून पंकजाताईच्या पारड्यात टाकण्याचा आम्ही प्रयत्न लोकसभेला केलेला आहे आणि केजमधून त्यांना चांगली मतं देण्याचा त्यावेळेस प्रयत्न केला. आणि विधानसभेच्या वेळेस आम्ही एक आमचा मित्र साठे, जो सुरुवातीपासून माझ्या राष्ट्रवादी म्हणजे अजितदादांच्या संपर्कातला एक कार्यकर्ता आणि तो गरीब होता, होतकरू होता आणि गरीब असल्यामुळं आणि होतकरू असल्यामुळे तो माझा चांगला मित्र असल्यामुळं त्यावेळेस आम्ही त्याला जनविकासनं त्याला मदत केलेली आहे. परंतु जनविकासनं मदत करीत असताना समजा परळी मतदारसंघ असेल, या ठिकाणी धनंजय मुंडे साहेबांना मदत केली आणि अशा पद्धतीनं विविध भागामध्ये जनविकास परिवर्तन आघाडी स्वतंत्र असल्यामुळं त्यांनी आपल्या व्यक्ती बघून त्या त्यावेळेस आम्ही त्यांना मदत केलेली आहे. परंतु आता मी सुरुवातीपासून 1999 पासून राष्ट्रवादीच्या मध्ये काम केलं 14 पर्यंत, तर दादांची पद्धत आणि दादांचं कार्यकर्त्याला बळ देण्याचं हातोटी आणि विकासावरचं त्यांचं दृष्टिकोन हे सगळं वाखाणण्याजोगं होतं, हे आम्ही ते ज्ञात होतं. म्हणून आता आम्ही दादांच्या बरोबर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.